हळू पाय टाका हळू.
मी लोक कोण किचन मध्ये पूच पूच पिचकाऱ्या मारतोय खाली फुकट. थोडं इंटरेस्टिंग आहे, तुम्ही पण बघाल तर हैराण व्हाल. आईला आता होमिओपॅथीच्या गोळ्या ज्या आहेत त्या चालू करणार आहेत. ते आता महेंद्रच्या माणसांना मी कॉल करणार आणि सांगणार आहे की इथे रिजन रिक्वायर्ड आलाय. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? वेदांतला काय पाहिजे आहे ते वेदांत स्वतः सांगेल. वेदांत, काय पाहिजे तुला बेटा?
मला कोणचे व्हाईट नाही पाहिजे, कोणचे वाले ब्लू.
काय पाहिजे पण तुला?
ब्लू वाले कॅटिक शूज.
स्केटिंग शूज पाहिजे ब्ल्यू कलरचे.
हा, ब्लू कलर.
अजून काय पाहिजे बेटा?
अजून काय नको.
बस ना, नंतर तिथे गेल्यावर बोलू नको पप्पा मला हे पण घ्या ते पण घ्या. त्या दुकानात जाऊन बघशील तर कावरा बावरा होशील की हे पण पाहिजे ते पण पाहिजे. तसं नाही होणार ना? एकच वस्तू घेणार ना तू? ओके. प्रतिभा येते अजून नटापटा करून. जेव्हा प्रतिभा येईल तेव्हा मी इथून गाडी काढेल. तर फायनली प्रतिभा आलेली आहे आणि प्रतिभा पहिला बघते की माझा मेकअप म्हणजे प्रतिभाचा मेकअप जो आहे तो विस्कटला तर नाही ना. तर मेकअप केलायस ना? बरोबर तर आहे, कडक तर दिसते.
केलाय मेकअप,
अजून काय पाहिजे तुला बेटा? छान दिसतेस.
पण जरा ते ब्लेंड व्हायला टाइम लागतो.
नाही नाही छान दिसते, बरोबर आहे.
हम्म.
परफेक्ट मेकअप केला हा, जास्त ओव्हर नाही, एकदम मस्त एकदम.
Thank you so much.
आपला मित्र येते तर त्याला पण घेऊन जायचं.
पप्पा पप्पा माझे नाव नाही घेतलं,
चालेल.
हा
माझे बोलायचं नाही घेतलं,
हा.
काय मग बोल ना बेटा, बोल.
बोलायचं नाही घेतलं. आज ना पप्पा लॉटरी का माहित आहे का तू शूट घ्यायला चाललाय, म्हणजे पाऊस येणार डायरेक्ट, म्हणून पप्पा क्लॉट घेऊन चाललाय. मग इथं टिक्की बरोबर पप्पाची शेतात आणि आपल्या तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला कामात नक्की सांगा.
अरे वा, मस्त बोलतो रे वेदा.
ठीक आहे, चला ओके. आता वेदांत बोललाय की व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगणार. आपले फॅमिली मेंबर जे आहेत ते नक्की सांगणार. माझा मित्र तिथे वेट करतोय, आपण तिथे पहिला जाऊ आणि त्याला पण आपल्या बरोबर घेऊ, म्हणजे त्याला आयडिया असेल आयडिया असेल काय स्केटिंगची.
चालेल.
ओके, आपला सचिन भाऊ आलेला आहे फायनली. तुला नाही जमत आहे तिथे?
नाही नाही नाही, ठीक आहे.
ते चिखल होता काय?
कसे आहेत?
मस्त, तुम्ही कशा आहात?
बरं बरं, आमचं ऑफिस बघितलं ना?
हा बघितला. स्केटिंग आणायला चाललोय, तुझ्या भरोशावर चाललोय.
स्केटिंग आणायला चाललंय. हा हा हा, जाऊ ना.
तुला आयडिया आहे त्याची?
हा, आयडिया आयडिया.
हो हो चालेल. बोल बेटा, कोणता कलर पाहिजे दोघांमधून तुला?
कोणत्याला ब्लू ब्लू.
हा ब्ल्यू पाहिजे. ओके. वेदांतला आता फायनली स्केटिंग घेतलेलं आहे बेटा. घेतलं ना स्केटिंग तुला?
हा हा, thank you पप्पा.
ओके, चला जायचं. ओके चला. मित्रांनो, वेदांतला स्केटिंग घेऊन दिली आणि मी गेलो सलून मध्ये चेहऱ्याची थोडीशी फेशियल करायला. फेशियल करून तुमचा भाव आला घरी. आईला सांग जरा तू काय घेतलं बेटा? हा काय बोलते आई, तुझी तब्येत कशी आहे आता ते सांग.
हा खोलून दाखव पप्पा,
आहे बरे.
हा
तर औषध ती बोलली सोमवार को देगा दवा.
ते होमिओपॅथीचं ना काहीतरी, मग ते सोमवारी देणार आहे.
हा हा हा, एक महिन्याचा देईल औषध ते.
आईला आता होमिओपॅथीच्या गोळ्या ज्या आहेत त्या चालू करणार आहेत, कारण की आईची मॅडम जी आहे ती बोलली की मैं देती हो मम्मी को, टेन्शन मत लेना. आणि वेदांत आता काय करतो रे बेटा?
खोलून दाखव.
दिसतंय बेटा, आता स्कूलमध्ये घेऊन जायचं. ओके, मग तू स्कूलमध्ये शिकणार ना स्कूलमध्ये बेटा?
आज सुट्टी आहे, आज सुट्टी.
हा हा, आज सुट्टी आहे स्कूलला.
कंजेशन डे.
तर मित्रांनो खूप भूक लागले, तर पहिलं मी जेवून घेतो कायदेशीर. आणि भाऊजी येणार आहेत घाटकोपरवरून, भाऊजी आणि बहीण येणार आहे आणि आमची बहिणीची सासू पण येणार आहे. तेव्हा नक्की भेटू आपण थोड्या वेळाने. मित्रांनो थोडं जेवून घेतो, खूप भूक लागले, कारण की बारा एक वाजता जेवतो. आज दोन वाजले, भाऊजींची वाट पाहत होतो जेवायची, पण भाऊजी लेट येणार आहेत, त्याच्यामुळे मी आता जेवून घेतो. घाटकोपरवरून आमच्या मोठ्या बहिणीची सासू आलेली आहे, भाऊजी आलेले आहेत, नैतिक आलेला आहे, माझी मोठी बहीण आलेली आहे, सगळ्यात मोठी. वा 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 वा. त्यांचा खूप वेट करत होतो मी, मला वाटलं बारा वाजता येतील, पण ते आलेले आहेत तीन वाजता. आता जेवतायत, मग त्यांना बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे. मित्रांनो आम्ही सगळे गेलो होतो बाहेर फिरायला, भाऊजी, आई, बहीण, सगळे भाऊजींची आई म्हणजे बहिणीची सासू वगैरे, आम्ही सगळे गेलो होतो बाहेर. काय हसताय. आणि इथे असा एक सीन झाला, आता एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, इथे आलेला आहे. काय आलेलं सुजल इथे?
रिजनरेशन.
रिजनरेशन थोडी आहे ते, रिझन आहे ना, रिजन रिक्वायर्ड आहे ना.
हो, हा हा तेच रिजनरेशन रिजन.
हा, तर हे आला ना, तर हे थोडा मोठा सीन आहे, नॉर्मल आहे पण आपल्यासाठी मोठा आहे.
हा,
मी आता मेकॅनिककडे चाललेलो आहे.
वाट बघत होतो किती दिवसांपासून, कधी येईल कधी येईल.
ते आता महिंद्राच्या माणसांना मी कॉल करणार आणि सांगणार आहे की इथे रिजन रिक्वायर्ड आलाय, तर ते मला सांगतील कॉल करून की असं असं करायचं आहे. पण मेकॅनिक त्यांच्याशी बोलेल आणि ते सगळ्या गोष्टी करेल, कारण आपल्याला त्याची काय आयडिया नाही आहे.
हा, नाहीये, बरोबर.
तर चला आपण मेकॅनिककडे जाऊ, महिंद्राच्या माणसाला कॉल करू, ते जसे इन्स्ट्रक्शन देतील तर आपण ते फॉर्मॅलिटी तशी करू. काय थोडं इंटरेस्टिंग आहे, तुम्ही पण बघाल तर हैराण व्हाल.
करून टाकू. ये
रिजन रिक्वायर्ड आलाय,
रिक्वेस्टेड
झाला झाला. आरपीएम बा, आरपीएम बा, साईड हो, साईड हो. हे किती महिन्यांनी होणार? आरपीएम कितीवर गेला हाय स्पीड?
दोन वर आहे. आठ
आरपीएम दोनच्या वरती गेलाय मित्रांनो. आणि गाडी अशीच उभी राहणार आहे. आणि पाठीमागून सायलेन्सर म्हणून खूप घाण वास येतोय, म्हणजे कार्बन निघतंय असं म्हणणं आहे मेकॅनिकचं इकडे. तर बघू आता अजून किती टाइम उभा राहायला लागेल. दोन तीन मिनिटं झालेली आहे गाडी चालू करून आहे बघा. आणि आपले मेकॅनिक भाऊ जे आहेत, आपले मित्र आहेत, ते बोलतात कार्बन निघतोय म्हणजे चांगलं गोष्ट आहे, अं, त्याच्यामध्ये काय हे नाहीये. ही जी गाडी आहे बी एस फाय आहे ना भाऊ, B S six आहे.
B S six.
आज भाऊजींचा बड्डे आहे. एक तर एक माळा मी माझ्या इथे चढत नाही, कारण मी काल लेगचा वर्कआउट केला होता. आता मला चार माळे इथे चढायला लागतात. काय प्रतिभा?
मग कधी तरी चढायला पाहिजे हवं.
हा नाही बरोबर, तसं नाही रे, पण काय माहिती माझा पाय पहिलाच दुखतोय ना, म्हणून, बाकी काय नाही. पाय चांगला असता तर चढलो असतो फटाफट. तर चार माळे मला चढायचे, चार माळे. आई बाई बाई.
यांचा आवाज बघायचा.
आवाज पहिल्या माळ्यापासून चालू होते, वरती आवाज एवढा आहे. ऐ ग.
काहीच नाही.
भाऊजी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विषय असा झाला की माझा पाय जरा राम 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 असं झालाय, कारण की काल लेग मारले ना मी, तर एक माळा मी चढत नाही इकडे. तुमच्या बर्थडेसाठी मी एवढे तीन माळे चढून आलोय. काय हा, तर मला ते आता उभं राहायला जमत नाही.
धन्यवाद धन्यवाद आल्याबद्दल.
उठा.
नाही खरं
अरे उभा होता तर केक भरून टाकायचा ना. अरे काय करतोय
ऍक्च्युली केक मला नाही आवडत भरवायला, पण ते
हे भगवान.
अरे यार केक नको, केक नको.
ए नाही रे, का रे, तू मान राख, ए, मान राख, मान राख, मान राख.
अरे अरे ये ये
संजय मामा सितारे जमीन पर.
अहो त्यांनी डम मारले ना अशा बसून, म्हणून ते लेग मारले ना, आता त्याचा पाय दुखते.
लेग लेग.
आता जरा मालिश बिलिश करायला लागेल.
आज बर्थडे आणि एवढ्या तीन माळे मी चढून आलोय, तरी पण भाऊजींना एक सलाम ठोक सल्यूट ठोकतोय मी. म्हणजे चांगला चांगल्या कामाला एक सल्यूट ठोकतो मी आता.
हा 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 दे ए, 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 ए.
चांगल्या कामासाठी ठोकतो मी सल्यूट.
नवीन पॅटर्न काढला संजय गावाने सॅल्यूटचा.
हळू पाय टाका, हळू, आपल्या कुठे जायचं नाही.
आरामात आराम तू आरामात चल ना.
हळू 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 हळू. बापरे,
अजून एक माळ आहे प्रतिभा, तुझा खांदा तुटून जाईल, त्यापेक्षा तू साईडला, मी याचा सपोर्ट घेतो, तुझा खांदा तुटेल नाही तर.
नको, मी पकडते ना.
हा बरोबर आहे, नको सगळं लोड बघितलं.
उई मा, मग जीव पडली मागात.
नाही नाही असं नाही, लेग डे ला असं होतं, लेग डे असतो ना, लेग डे म्हणजे थाईस लेग मारतो ना, असा शॉट होतो. मित्रांनो फायनली भाऊजींचा बर्थडे झालेला आहे. काय बोलते आई, कशी आहे आता तुझी तब्येत?
हाय बरे.
बरे आहे ना?
हम्म.
बर्थडे झाला, मुलीला भेटलीस, घाटकोपरवालीला पण भेटलीस, काय अजून काय?
दोन नंबर मुलीला भेटली, तीन नंबर मुलीला भेटली, मोठ्या मुलीला भेटली, लेकाला भेटली, जावयांना भेटली.
मग जा आता झोप जा.
बापरे.
बरोबर बोललो की नाही? तर आता कोण पिचकाऱ्या मारतोय ग? तुम्ही तरी काय पिचकाऱ्या मारताय?
तू तरी काय व्हिडिओ काढतोय रे? चल.
आई मी लोक कोण किचन मध्ये पूच पूच पिचकाऱ्या मारतोय खाली फुकट. तर चला मित्रांनो, झोपतोय आणि उद्या सकाळी नवीन सुरुवातीसोबत नवीन ब्लॉग तुम्हाला संध्याकाळी पाहायला मिळेल. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.